18 ते 20 हजार हेक्टरवर सध्या हळदीची महाराष्ट्रात लागवड होते आणि त्यापैकी 4 ते 5 हजार हेक्टर हे क्षेत्र लागवडीखाली आहे. आता अनेक सुशिक्षित तरुण हळदीच्या पिकाकडे वळताना दिसतात. बुलढाण्यातील मंगरुळ नवघरे येथील श्रीकांत वाकडे हा तरुण याने आपल्या शेतामध्ये हळद लावली आहे. हळदीची शेती करत असताना जिथे ही शेती केली जाते तिथे जाऊन आधी त्याने प्रशिक्षण घेतलं. शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करायचं त्याने ठरवलं होतं. सोयाबीन आणि मूग ही दोन पिकं त्याच्या या शेतात होती. हळद लावण्यापूर्वी ही दोन पिकं उत्पन्न द्यायची, पण तितकंच नाही जितकं आता हळद देते. हळद लागवड करण्याआधी जिथं हळद लागवड करतात त्या शेतकऱ्यांची आवर्जून त्याने भेट घेतली आणि स्वतःच्या शेतामध्ये सुरुवात 1 एकर पासून केली आणि आता 3 एकर पर्यंत हळदीची लागवड इथे केली जाते. एकरी 30 ते 35 क्विंटल पर्यंत हळद इथून घेऊ शकतो असं ते सांगतात. सोयाबीन आणि तुरीच्या तुलनेत अगदी चांगला भाव आणि चांगलं उत्पादन सुद्धा हळदीमधून मिळतं. निव्वळ 2 लाख रुपये नफा यामधून आपल्याला मिळू शकतो असं श्रीकांत वाकडे यांनी सांगितलं आहे. तुम्हाला ही यशोगाथा कशी वाटली नक्की कळवा आणि आम्हाला फॉलो करा.